नमस्कार, Sujata Kitchen Menuमध्ये खूप खूप स्वागत करते. मी सुजाता. हक्का नूडल्स बनवण्यासाठी साहित्य पाहू. सिमला मिरची घेतली लांब लांब चिरून, गाजर, पत्ताकोबी, व्हेज हक्का नूडल्स. इथं मी पाणी उकळायला ठेवले पातेल्यामध्ये. यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ, थोडंसं मीठ. तर नूडल्स मी काढून घेतले, घालून घेऊ यामध्ये. नूडल्स बुडतील इतपत पाणी घेतले मी. तर याला नाही शिजवायचे, अर्धवट शिजवून घ्यायचे. तर पहा इथं आपले नूडल्स अर्धवट शिजले गेलेत. तर मी आता गॅस बंद करून घेते, चाळणीमध्ये गाळून घेऊ. पहा या ठिकाणी मी चाळणीमध्ये काढून घेतले. तर आता या पातेल्यामध्ये गार पाणी घेऊन त्यामध्ये घालून घ्यायचे. गार पाण्यात घालून घेऊ. असे मोकळे गार पाण्यामध्ये ठेवले होते, परत आपण गाळून घेऊ. यामुळे पाणी जादाचं नितळून जाईल. तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर आपल्याला चमचा तेल गरम झालं, आपण सुरुवातीला कांदा घालून घेऊ, गाजर घालून घेऊ, पत्ताकोबी, शिमला मिर्च. कांद्याची पात असेल तर नक्की घाला. आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचे. हा मस्त कलरफुल आपले नूडल्स पण पहा काढून ठेवलेत मी इकडं, मस्त मोकळे झालेत. जास्त शिजवायच्या नाही आहेत भाज्या, अर्धवट शिजवायच्या आहेत. मसाले घालून घेऊ. पहा आपले अर्धवट कुक झाले. या स्टेजला आपण मसाले घालून घेऊ. ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर तिखटपणासाठी, हिरवी मिरची वापरू शकता तुम्ही. चाट मसाला, नूडल्स घालून घेऊ आपले. गॅस कमी करून घेतो. मीठ चवीनुसार, सोया सॉस एक दीड चमचा, व्हिनेगर असेल व्हिनेगर वापरा. आपल्याला दोन चम्मचने मिक्स करून घ्यायचे. अगदी सुंदर कलर आलेला आहे. चांगले मिक्स करून घेते मी. अगदी असे मोकळे मोकळे. कांदा पात असेल तर नक्की घाला. गॅस इकडे वाढवते मी, मिक्स करून घेते. आवडत असल्यास तुम्हाला टोमॅटो केचप घालू शकता, टोमॅटो सॉस. अगदी गॅस बंद करून घेते मी. सर्विंग बाउलमध्ये काढून.